नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, ITI instructor 1457 पोस्टची भरती आहे. ती भरती अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही, कारण की डिप्लोमा वर्सेस डिग्री केसमध्ये ही भरती पुन्हा फसलेली आहे. डिप्लोमावाले जे कॅन्डिडेट आहे त्यांनी हायकोर्टामध्ये अपील केलेली आहे आणि त्याच्याकरता जे शिल्पनिर्देशक पदभरती प्रकरणात औरंगाबाद खंडपीठ उच्च न्यायालयाने स्थगितीचे आदेश दिलेले आहेत. ठीक आहे, तर जी भरती आहे पुन्हा थांबवण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये जे नुकसान होत आहे ते विद्यार्थ्यांचंच नुकसान होत आहे, गरीब विद्यार्थ्यांचंच नुकसान याच्यामध्ये होत आहे. ते मग कोणतेही असो, डिप्लोमाधारक असो नाही तर डिग्रीधारक असो. ठीक आहे, तर जेवढी जेवढी भरती प्रक्रिया लांबत जाणार आहे तेवढे तेवढे जे विद्यार्थ्यांचे नुकसान होतच जाणार आहे. ठीक आहे, कारण की एक भरपूर असे विद्यार्थी आहेत ज्यांची एज लिमिटसुद्धा जास्त आहे आणि वयसुद्धा जास्त आहे, त्याच्यामुळे त्यांच्या सर्व्हिसवरसुद्धा येणाऱ्या काळात प्रभाव पडणार आहे. निकाल कोणाच्याही बाजूने लागो मित्रांनो, परंतु नुकसान हे होणारच आहे आणि ते विद्यार्थ्यांचं होणार आहे. ठीक आहे, आता अशी माहिती मी पुरवत असताना काही विद्यार्थी जे आहे ते आरोप करतात की सर तुम्ही डिप्लोमा धारकांचा भाग घेता. तर मी कोणाचाही भाग घेत नाही किंवा कोणाचाही डिग्री असो किंवा डिप्लोमा असो, मला काही फरक पडत नाही. जी इन्फॉर्मेशन आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य मी करत आहे. ठीक आहे, तर काही विद्यार्थ्यांना वाटत असेल की डिप्लोमा धारकांचा भाग घेतला जातो. जर मी माहिती सांगितली की बाबा असं होणार आहे आणि ते उच्च न्यायालयात कोर्टामध्ये केस टाकलेली आहे, तर लगेच मला मेसेज येतात की सर तुम्ही डिप्लोमा धारकांचा भाग घेता. ठीक आहे, तर मी कोणाचाही भाग घेत नाही आहे, याच्यात तुम्हाला क्लिअर करू इच्छितो. डिप्लोमाधारक असो किंवा डिग्रीधारक असो, दोन्ही विद्यार्थीच आहे आणि ह्या भरती प्रक्रिया लांबणीवर गेली तर नुकसान जे होत आहे ते विद्यार्थ्यांचंच होत आहे. त्याच्यामुळे जी भरती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण व्हावी एवढीच मी अपेक्षा अगोदरपासून ठेवलेली आहे आणि पुढे तो सुद्धा ठेवत आहे. ठीक आहे, तर आता तुम्हाला माहितीच असेल की शिल्पनिर्देशक पदभरती प्रकरणात औरंगाबाद खंडपीठ उच्च न्यायालयाने स्थगितीचे आदेश जाहीर केलेले आहे. ठीक आहे, आता जी उच्च न्यायालय सर जी आदेश दिलेले आहे स्थगितीचे, आता याच्यामध्ये जे सर्वोच्च न्यायालयामध्ये केस केलेली आहे, हायकोर्टामध्ये जे केस गेलेली आहे मित्रांनो, आता त्या हायकोर्टामध्ये केसचा निकाल कोणाच्या बाजूने येते हे सुद्धा पाहणे फार महत्त्वाचे आणि इंटरेस्टिंग ठरणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये जो RR rule आहे, RR rule नेमकं काय सांगतात हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून अगोदरसुद्धा मी व्हिडिओ याच्यावरती बनवला आहे. परत तुम्हाला RR रूलच्या संदर्भात संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्यांना कोणाला त्याची आवश्यकता असेल त्यांनी हा व्हिडिओ बघा. ज्यांना अगोदरच RR रूलच्या बद्दल सर्व इन्फॉर्मेशन आहे त्यांनी नाही बघितलं तरी चालेल. ठीक आहे, चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, ITI instructor 1457 पोस्टच्या संदर्भात जे काही आतापर्यंतचं महाभारत सुरू आहे मित्रांनो, अजूनपर्यंत भरती पूर्ण झालेली नाही. याच्याकरता जे RR rule आहे त्याच्या संदर्भात फार महत्त्वाची जी एक परिपत्रक आहे, त्या परिपत्रकाच्या अगोदरसुद्धा आपण व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगितलेला होता. परत एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की महापरिपत्रकामध्ये काय नेमका हे पात्रता आहे त्यांनी दिलेली आहे आणि आता जी केस गेलेली आहे ते उच्च न्यायालयामध्ये गेलेली आहे, हायकोर्टामध्ये गेलेली आहे. तर या हायकोर्टामध्ये केसचा निकाल कोणाच्याही बाजूने केला गेला, परंतु विद्यार्थ्यांचे जे नुकसान आहे ते आता तरी सध्या होत आहे, कारण की 2 वर्षापासून ही भरती टांगणीवर आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, RR rule नेमके काय आहेत त्याच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे आणि याच्या अगोदर ज्यांना काहींना RR rule माहीत असेल त्यांना हा व्हिडिओ बघा अथवा बघू नका, टीका टिप्पणी तुम्ही करू शकता, त्याच्याकरिता तुम्ही स्वतंत्र आहात, परंतु ज्यांना माहीत नसेल त्यांच्याकरता हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे मित्रांनो. ठीक आहे. तर चला बघूया RR rule काय आहे नेमके. तर महाराष्ट्र शासन राजपत्रक आहे मित्रांनो आणि याच्यामध्ये प्राधिकृत प्रकाशन आहे. ठीक आहे, म्हणजे नसल्या कसल्याही प्रकारचं फेक पत्रक नाही, याच्यामध्ये जे आहे ते ओरिजिनल परिपत्रक आहे आणि हे गुरुवार डिसेंबर 15, 1983चं परिपत्रक आहे. स्वतंत्र संकलन म्हणून फाईल करण्यासाठी या भागाला वेगळे पृष्ठ क्रमांक दिले आहेत असे त्यांनी जाहीर केलेलं आहे. ठीक आहे. भाग 4 आहे. महाराष्ट्र शासनाने केंद्रीय अधिनियमान्वये तयार केलेले भाग 1 एकल आणि एकांत या धर्मामध्ये प्रसिद्ध झालेले नियम व आदेश, सांकेतिक नियम व आदेश आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जी परिपत्रक आहे पूर्ण क्लिअर तुम्हाला इथे दिसत नसेल, थोडेसे जे आहे ते थुंकट प्रकारचे अक्षर याच्यामध्ये दिसत आहे, त्याच्यामुळे होऊ शकते वाचण्यामध्ये थोडीशी मिस्टेक होऊ शकते. ठीक आहे. तर थोडंसं तुम्ही सांभाळून घ्या. ठीक आहे. याच्यामध्ये आता तुम्हाला बघता येईल मित्रांनो, एज्युकेशन अँड एम्प्लॉयमेंट डिपार्टमेंटचं हे परिपत्रक आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया नंबर जो आहे तो GTI 2079/166046/79 TE2B. ठीक आहे. तर याच्यामध्ये काय लिहिलं आहे मित्रांनो, in exercise of the power काय conferred by the provision to Article 309 of the Constitution of India and supersession of all existing rules, order of instrument made in this behalf, the Government of Maharashtra is hereby pleased to make the following rules, regulation requirement to the post of craft instructor class 3 in the Industrial Training Institute and Basic Training and Related Instruction Center in the Department of Technical Education of the Government of Maharashtra namely. ठीक आहे. तर याच्या संदर्भात हे परिपत्रक आहे मित्रांनो, त्यांनी क्लिअर केलेलं आहे. तर आपले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते महत्त्वाचे मुद्दे याच्यामध्ये क्लिअर करून घ्यायचं आहे की बाबा नेमकं RRमध्ये सांगितलेलं काय आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, point number 1, this rule may be called the, म्हणजे ह्या रूलला काय म्हणण्यात येईल तर क्राफ्ट इन्स्ट्रक्टर क्लास 3ची जी पोस्ट आहे तुमची क्राफ्ट इन्स्ट्रक्टरची, त्याच्या संदर्भातले हे रूल आहे. The rules may be called the craft instructor, म्हणजे या रूलला क्राफ्ट इन्स्ट्रक्टरचे रूल म्हणण्यात येईल आणि हे क्लास 3च्या संदर्भात आहे. ठीक आहे. In industrial training institute and basic training and related instruction centre in the department of technical education, याच्याने कोणसामध्ये दिलं आहे रिक्रुटमेंट रूल 1983. ठीक आहे, तर रिक्रुटमेंट रूल 1983 या रूलचे नाव आहे. ठीक आहे, तर हे क्लिअर झालं मित्रांनो. तर याच्यानंतर पॉईंट नंबर 2 आहे मित्रांनो, in this rule unless the context require otherwise. याच्यामध्ये सब रूल ए दिला आहे की department mean the department of the technical education of government. ठीक आहे, तर डिपार्टमेंटची व्याख्या काय असणार आहे, तर डिपार्टमेंट कोणाला म्हटलं जाईल, तर डिपार्टमेंट म्हणजे काय, तर department of technical education of government. ठीक आहे, तर गव्हर्नमेंटचं जे टेक्निकल एज्युकेशनचं डिपार्टमेंट असेल त्याला याच्यामध्ये डिपार्टमेंट म्हणून त्यांनी संबोधन केलेलं आहे. ठीक आहे, नंतर बीमध्ये दिलेलं आहे की डिप्लोमा मीन्स, डिप्लोमाची व्याख्या याच्यात सांगण्यात आली आहे का diploma means a diploma awarded by the board of technical examinations Maharashtra state Bombay. ठीक आहे, तर महाराष्ट्र स्टेट बॉम्बेद्वारा जे डिप्लोमा अवेड केला असेल त्याला डिप्लोमा ही व्याख्या देण्यात आलेली आहे. ठीक आहे, याच्यानंतर महाराष्ट्र शासन राजपत्र डिसेंबर 15 1983नुसार जो पॉईंट सी असणार आहे त्याच्यामध्ये डेप्युटी डायरेक्टरची व्याख्या त्यांनी सांगितलेली आहे. तर डेप्युटी डायरेक्टरमध्ये त्यांनी काय म्हटलं तर deputy director means the deputy director of technical education cum deputy apprenticeship adviser senior of a region. ठीक आहे, याच्यानंतर डी दिला आहे की गव्हर्नमेंटची व्याख्या त्यांनी सांगितलं आहे. गव्हर्नमेंट या रूलनुसार कोणाला म्हणायचं, तर government means the government of Maharashtra. ठीक आहे, याच्यामध्ये जर गव्हर्नमेंटचा उल्लेख केला असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र हे समजून चालायचं आहे. ठीक आहे, याच्यानंतर ई बघा, recognise institution means in the means an institution recognise by the government. ठीक आहे, रेकॉग्नाइज इन्स्टिट्यूशन म्हणजे काय, गव्हर्नमेंटद्वारा जे ऑथोराइज असेल किंवा गव्हर्नमेंटद्वारा जे इन्स्टिट्यूशन रेकॉर्ड केलं असेल त्यांना रेकॉग्नाइज इन्स्टिट्यूशन म्हणायचं. ठीक आहे, यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की मला थोडा जो बोलण्याचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे मी जास्त फास्ट जो आहे तो उच्चार करू शकत नाही. काही मुलांनी टीका टिप्पणी माझ्यावर त्याच्या अगोदर केलेलं आहे, तर माझा थोडासा प्रॉब्लेम आहेत आणि त्याच्यामुळे जे वाचताना आहे माझी भाषा थोडीशी तोतड्या टाईप निघू शकते. ठीक आहे, माझा जिभेचा थोडासा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, तर तुम्ही समजू शकता. ठीक आहे, याच्यानंतर एफमध्ये बघा, secondary school certificate examination mean the secondary school certificate examination conducted by the divisional board under the Maharashtra secondary and higher secondary educational board act 1965. याच्यामध्ये सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट एक्झामिनेशनचा त्यांनी जे मिनिंग सांगितलं याच्यामध्ये परत बघूया आपण. The secondary school certificate examination conducted by the divisional board under the Maharashtra Secondary High and High Secondary Educational Board Act 1965, MAHXLI of 1965 and include any other examination clear by government to the equivalent thereto. ठीक आहे. तर याच्यानुसार जे गव्हर्नमेंट कंडक्ट करत त्या एक्झामला जे आहे सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट एक्झामिनेशन म्हटलं जाईल. कोणत्या तर ज्या गव्हर्नमेंट बोर्डने जो certificate examination conducted by the divisional board under the Maharashtra Secondary and High, जे गव्हर्नमेंट बोर्डच्या अंदर जे एक्झामिनेशन कंडक्ट करत असेल त्याला सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट एक्झामिनेशन असं त्यांनी संबोधन केलेलं आहे. ठीक आहे. नंतर शेड्यूल काय म्हटलं आहे? तर शेड्यूल कोणाला म्हटलं आहे? Schedule means schedule appended to their rule. ठीक आहे. म्हणजे रूलनुसार जे अपेंडेड केले असेल त्यांना शेड्यूल म्हटले गेलं आहे. याच्यानंतर 3 नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, appointment to the post of craft instructor in the industrial training institute and basic training and related instruction center under the craftsman training scheme and apprenticeship training scheme in the department shall be made either. ठीक आहे. आता याच्यापासून आपले महत्त्वाचे पॉईंट जे आहे ते सुरू होत आहे मित्रांनो. ठीक आहे. तर चला बघूया. तर याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, by promotion of a suitable person from an appropriate trade on the basis of seniority subject to fitness holding any of the industrial post mentioned in the schedule appended to these rules in the government means technical high school or central government industrial training workshop and other government technical institution under the control of the Deputy Director of Technical Education cum Deputy Apprenticeship Advisor Senior of the respective region and possessing the qualification and exception procedure by the appointment by nominees in the class B of this rule or. ठीक आहे. त्याच्यामध्ये बघू शकता by nomination from utmost candidates who, तर त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की unless already in the service of government are not more than 30 year of age and त्याच्यामध्ये 2 नंबर आहे. प्रोसेस काय असणार आहे त्याची? तर diploma at least in second class in appropriate branch of engineering and technology of the Board of Technical Examination Bombay or its equivalent qualification. ठीक आहे. त्याच्यामध्ये काय त्यांनी अट दिलेली आहे बघा, diploma at least in second class, म्हणजे सेकंड क्लासमध्ये तुम्हाला डिप्लोमा असणे आवश्यक आहे. इन अप्रोप्रिएट ब्रँच म्हणजे तुमच्या कोणत्याही ज्या तुमची ब्रांच असेल त्याच्यामध्ये of engineering of technology on the Board of Technical Examination Bombay or its equivalent qualification. ठीक आहे. याच्यानंतर बीमध्ये दिला have pass the secondary school certificate examination with mathematics and science or its equivalent examination and process Either. म्हणजे तुम्हाला सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट हे एक्झामिनेशन पास व्हायला हवीत. कशासोबत? तर तुम्हाला त्याच्यामध्ये जे सब्जेक्ट आहे ते मॅथमॅटिक्स आणि सायन्स हे सब्जेक्ट असणे आवश्यक आहे. ठीक आहे. याच्यानंतरचं आहे मित्रांनो, National Apprenticeship Certificate in the appropriate trade of the National Council for Training in Vocational Trade or its equivalent. ठीक आहे. म्हणजे ह्या संबंधित ट्रेड्सच्या संदर्भात तुम्हाला नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट हे पास व्हायला हवे आणि National Council for Training in Vocational Trade ही तुम्हाला याच्या किंवा याच्या समतुल्य जे कोर्स असेल ते तुम्हाला पास करणे आवश्यक असणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर आहे मित्रांनो, National Trade Certificate in appropriate trade of the National Council for Training in Vocational Trade or its equivalent. ठीक आहे. याच्यानंतर trade certificate in respective trade awarded by the State Council for the Training in Vocational Trade in of Maharashtra or किंवा ऑर म्हटलं त्यांनी, person from defence service having basic qualification and possessing trade certificate and 2 years experience in the respective trade as mention in sub clause 3 below and. ठीक आहे. तर म्हणजे तीन याच्यामध्ये 2 इयरचा एक्सपिरियन्ससुद्धा तुम्हाला पाहिजे आहे. ठीक आहे. तर एक्सपिरियन्समध्ये जो अप्रेंटशिप करता मित्रांनो तुम्ही, एका वर्षाचा अप्रेंटशिपला एक्सपिरियन्समध्ये जोडले जात नसते. ठीक आहे. याच्यामध्ये फक्त तुम्ही जो कोणत्या कंपनीत कामाला असेल तोच एक्सपिरियन्स जोडला जाऊ शकतो. याच्यानंतर below and point number third बघा, have practical experience in appropriate trade for a period of not less than 4 years, including the minimum period prescribed for the training by the person possessing the qualification mentioned in sub clause A and B and B1 and B2 and B3 or clause B of this rule, and the person possessing the qualification mentioned in sub clause B 4 or clause B second of the rule, 2 years practical experience in the appropriate trade after according to the qualification in the respective trade in an industry of government department or industrial undertaking or commercial concern or corporation of board established by the government. ठीक आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो ITI तुमचं झालेलं असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला जो एक्सपिरियन्स आहे तो 4 वर्षापेक्षा कमी एक्सपिरियन्स नसावा, तुम्ही जर ITI इन्स्ट्रक्टरच्या पोस्टला अप्लाय केलेला असेल तर. मग याच्यामध्ये एक्सपिरियन्स कोणत्या कोणत्या क्षेत्रात चालेल? तर गव्हर्नमेंट संस्था किंवा कॉर्पोरेशन संस्था किंवा कोणतेही प्रायव्हेट फर्म असला तरी तुम्हाला तो एक्सपिरियन्स चालणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर provided that preference may be given to candidates who have successfully completed training in the Central Training Institute for the post of instructor, provided further that the requirement of experience may not be insisted upon in case of person possessing diploma in second class. ठीक आहे. सेकंड क्लासमधला डिप्लोमा असेल तरी तुम्हाला याच्यामध्ये चालणार आहे. ठीक आहे. नंतर आहे याच्यानंतर मित्रांनो, पॉईंट नंबर 4 आहे, Notwithstanding anything contained in sub clause 3 of clause B of rule 3, if at any stage of selection the selecting authority is one of the opinion that a sufficient number of candidates possessing the requirement period of experience are not available to fill up the vacancies reserved for candidate belong to the scheduled caste, scheduled tribe, defined tribe, denotified tribe or nominated tribe, then the selecting authority may in the matter of such selection relax the requirement in respect of the period of experience set out thereby 1 year and select suitable candidate belong to each caste or tribes. ठीक आहे. याच्यानंतर आहे मित्रांनो, ह्या schedule caste, schedule tribe, NTB, NTC यांच्याकरता हा रूल आहे. याच्यानंतर appointment to the post by promotion and nominee shall be made in the ratio of 25/75. ठीक आहे. नंतर प्रमोशनचा जो रेशो आहे नॉमिनीचा, तो त्यांनी सांगितलेला आहे. Provided that if in the opinion of government, the government exigence of the service so required, the government may by order make appointment in the relation percentage provision by the requirement by nomination. ठीक आहे. तर याच्यानंतर a person appointed to that post whereby by the promotion by nomination shall be required to the undergo training as and when deputed and the pass the instruction examination. This trade is which facility for such training exists as Central Training Institute for Instructor of the Government of India as a condition of service, unless he has already passed the same. Failure of pass the said examination within two additional consecutive chances, ठीक आहे, shall render the person appointed by nominee liable for the termination of service and the those by promotion liable for reservation to post held by them prior to their promotion. याच्यानंतर आहे मित्रांनो सातव्या नंबरचा point, a person appointed to the post favour by promotion or by nomination shall be required the pass the examination in Hindi and Marathi according to the rules made in that behalf unless he has already passed or has been exempted from passing this examination. याच्यानंतर आठव्या नंबरचा point, a person appointed to the post shall be liable for transfer anywhere in the concerned region in the cat. याच्यानंतर शेड्यूल आहे मित्रांनो.
त्याच्यानंतर जो शेड्यूल सांगितला आहे की हे जे रूल आहे, रिक्रुटमेंट रूल, हे कोणत्या कोणत्या ट्रेडला लागू असणार आहे, कोणत्या कोणत्या पोस्टला लागू असणार आहे, ते सगळ्या पोस्टचे नाव याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. ठीक आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, पहिल्या नंबरला senior instructor, senior instructor, senior electrician, electrician, electrician instructor, junior electrical instructor, electrical wireman class teacher, wireman class teacher, wireman, wireman instructor, electroplater and electroplating and instructor. तर याच्याकरता हे रूल सगळे लागू असणार आहे. तर परत एकदा बघूया मित्रांनो अगोदरपासून. आता आपण याच्यामध्ये RR रूलमध्ये क्वालिफिकेशन वगैरे बघितलेले आहेत. त्याच्यानंतर प्रमोशन, नॉमिनी ज्यांना कशा प्रकारे जे आहे ते प्रमोशन मिळू शकते, प्रमोशनचा मुद्दा झाला. आता नॉमिनेशनचा मुद्दा झाला. आता याच्यामध्ये जे ट्रेड त्यांना जे रूल, हे रूल ज्या ट्रेडला लागणार आहे त्या ट्रेडचे नावं आपण याच्यामध्ये बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिल्या नंबरला तुम्ही बघू शकता senior instructor oblique senior electrician oblique electrician oblique electrician instructor oblique junior electrician instructor oblique electric wireman class teacher oblique wireman class teacher oblique wireman oblique wireman instructor oblique electroplating instructor. ठीक आहे. हे पहिल्या नंबरला ट्रेड आहे. दोन नंबरला तुम्ही बघू शकता general mechanic oblique general mechanic instructor. तीन नंबरला आहे मित्रांनो बॉयलर अटेंडंट. चार नंबरला जे लागणार आहे ते आहे tailoring instructor oblique tailoring and cutting instructor oblique junior tailoring instructor. ठीक आहे. पाचव्या नंबरला आहे turner oblique fitter oblique turner instructor oblique fitter instructor oblique turner cum fitter instructor. याच्यानंतर सहा नंबरला आहे मित्रांनो मास्टर इन्स्ट्रक्टर. सातव्या नंबरला आहे इंग्रेवर. आठव्या नंबरला आहे carpenter oblique train mistri oblique train mistri instructor. नंतर आहे नवव्या नंबरला प्रिंटिंग इन्स्ट्रक्टर. नंतर आहे कंपोसायटर. नंतर दहाव्या नंबरला carpentry instructor, carpentry master instructor. 11व्या नंबरला इन्स्ट्रक्टर इन मेटल वर्क. 12व्या नंबरला workshop moulding instructor or workshop instructor. ठीक आहे. 13व्या नंबरला आहे ब्लॅकस्मिथ, ब्लॅकस्मिथ इन्स्ट्रक्टर किंवा ब्लॅकस्मिथ मोल्डर. ठीक आहे. याच्यानंतर 14 नंबरला मोल्डर इन्स्ट्रक्टर किंवा मोल्डर कम ब्लॅकस्मिथ इन्स्ट्रक्टर किंवा मोल्डिंग इन्स्ट्रक्टर. याच्यानंतर 15व्या नंबरला पॅटर्न मेकर. 16व्या नंबरला आहे welder instructor oblique welding instructor. 17व्या नंबरला सिनियर लेक्चरर फॉर ड्रॉइंग. 18व्या नंबरला आहे असिस्टंट कार्पेंटर इन्स्ट्रक्टर किंवा असिस्टंट कार्पेंट्री इन्स्ट्रक्टर. 19व्या नंबरला आहे ॲडिशनल टेलर इन्स्ट्रक्टर किंवा टेलरिंग इन्स्ट्रक्टर. नंबर 20ला आहे ऑटो इलेक्ट्रिशियन किंवा ऑटो इलेक्ट्रिशियन इन्स्ट्रक्टर. 21व्या नंबरला आहे रेडिओ सर्व्हिसिंग इन्स्ट्रक्टर. 22व्या नंबरला आहे बेंच फिटिंग इन्स्ट्रक्टर. 23व्या नंबरला आहे आर्मेचर वाइंडिंग इन्स्ट्रक्टर. 24व्या नंबरला इन्स्ट्रक्टर फिटर. 25व्या नंबरला पेंटिंग इन्स्ट्रक्टर. 26व्या नंबरला आहे मित्रांनो two wheeler auto mechanic instructor. 27व्या नंबरला आहे मोटर मेकॅनिकल इन्स्ट्रक्टर. 28व्या नंबरला आहे टेक्निकल असिस्टंट आणि 29व्या नंबरला आहे ज्युनियर क्राफ्ट्समॅन. ठीक आहे. याच्यानंतर आहे मित्रांनो, कार्पेंटर कम फिटर इन्स्ट्रक्टर 31व्या नंबरला आहे. वूड वर्क मशिनिस्ट 32व्या नंबरला, इन्स्ट्रक्टर ड्राफ्ट्समन आणि 33व्या नंबरला आहे winder and any other equipment post sanction by government from the to time. ठीक आहे. याच्यानंतर आहे by order and the name of the Government of Maharashtra, B K Halve, Special Secretary of Government. ठीक आहे. तर हे RR rule होते मित्रांनो 1983चे. त्याच्यानुसार आता सध्या जे कोर्टाचं केस सुरू होणार आहे, याच्यामध्ये या परिपत्रकाचा, राजपत्रकाचा फार मोठ्या प्रमाणात जो आहे तो भाग सहभागी झालेला आहे. ठीक आहे. तर त्याच्यामधलं आता नेमका जो कोर्टाचा डिसिजन आहे, जो मॅट कोर्टाने डिसिजन दिलेला आहे, ते डिसिजन कायम राहते की आणखी काही याच्यामध्ये नवीन समस्या उद्भवतात, हे बघणे फार महत्त्वाचे राहणार आहे मित्रांनो. फार म्हणजे ही भरती खूपच लांबणीवर चाललेली आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची जी आहे ती मानसिकता थोडीशी बदललेली आहे ह्या भरतीमुळे. 2 वर्षापासून ही भरती टांगणीवर पडलेली आहे. ठीक आहे. तर बघूया आता जे आहे ते सगळ्या कोर्टाच्या हातामध्ये आहे. कोर्ट किती लवकर डिसिजन देते आणि किती लवकर ही भरती पूर्ण होते, हेच बघण्याचे आपल्याला कार्य करावे लागणार आहे. ठीक आहे. तर आता बाकीच्या ज्या तुमच्या एक्झाम असेल त्या एक्झामवरसुद्धा तुम्ही फोकस करू शकता. फक्त ह्याच भरतीवर जे मित्र अवलंबून असेल की बाबा ही भरती लवकरात लवकर पूर्ण झाल्यानंतर ज्यांचं सिलेक्शन झाले असेल त्यांनी वाट पाहत असेल जॉईनिंगची, तर मित्रांनो, जॉईनिंगची वाट तुम्ही बघाच, सगळं तुमच्या आता न्यायालयाच्या हातात आहे. तोपर्यंत बाकीच्या तुमच्या परीक्षा असेल त्या परीक्षेची सुद्धा तयारी तुम्ही सुरू ठेवा आणि कोणाची जॉईनिंग येत असेल दुसरीकडे तर जॉईनिंग करून घ्या. ठीक आहे. बाकी तुम्हाला निकाल लागल्यानंतर जर इकडे जॉईनिंग करायची असेल तर करू शकता. ठीक आहे. बाकी काही पुन्हा अपडेट माहिती मिळाली तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य नक्की केले जाईल. ठीक आहे. तर 772 पोस्टच्या संदर्भात जी डिटेल आहे तुम्हाला 2 दिवसामध्ये मी पूर्ण माहिती काढून देईल. तोपर्यंत जे आहे ते माहिती काढेपर्यंत सध्या तरी 772 पोस्टच्या संदर्भात माझ्याकडे काही अपडेट नाही. जशी अपडेट येईल तेवढी माहिती तुम्हाला पोहोचवण्याचे कार्य मी नक्की करेल. ठीक आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.